भारतात 169 बिलियनर्स आहेत आणि त्या बिलियनर्सच्या लिस्टमध्ये 50% गुजराती आहेत. महाराष्ट्रानंतर गुजरात हे सर्वात श्रीमंत राज्य समजले जाते. पण हे गुजरात आज श्रीमंत आहे एका मराठ्यामुळे. नमस्कार मंडळी, मी तुमचा दोस्त आणि तुमचा होस्ट घेऊन आलो आहे आपल्यासाठी नवीन माहिती, कारण आपला विषय हार्ड आहे. ज्या मराठ्यामुळे गुजरात आज समृद्ध आहे ते दुसरे तिसरे कोणी नसून बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड आहेत. मराठा साम्राज्य त्याच्या सर्वोच्च शिखरावर असताना गुजरातची जबाबदारी या गायकवाड घराण्याकडे सोपवण्यात आली होती. सयाजीराव गायकवाड यांचा जन्म 11 मार्च 1863 रोजी झाला. मूळ नाव शंकरराव आणि महाराज खंडेराव गायकवाड यांचे दत्तक पुत्र. 27 मे 1875 रोजी अवघ्या 12 वर्षाच्या वयात सयाजीराव गायकवाड यांचा राज्याभिषेक झाला. या राज्याभिषेकानंतर त्यांनी बडोदाच्या विकासासाठी विविध उपाययोजना सुरू केल्या. सयाजीराव गायकवाड यांना शिक्षणाचे महत्त्व पटले होते आणि त्यांनी आपल्या प्रजेच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. 1881मध्ये त्यांनी बडोदा कॉलेजची स्थापना केली, जे पुढे महाराज सयाजीराव गायकवाड विद्यापीठ म्हणून ओळखले जाऊ लागले. हे कॉलेज उच्च शिक्षणासाठी महत्त्वाचे केंद्र बनले. बडोद्यात अनेक शाळा, महाविद्यालये आणि ग्रंथालये उघडली गेली. त्यांनी सेंट्रल लायब्ररीची स्थापना केली, जी अजूनही प्रमुख ग्रंथालय म्हणून कार्यरत आहे. सयाजीराव गायकवाड यांनी कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सिंचन प्रकल्प सुरू केले. पाण्याच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी अनेक धरणे आणि कालवे बांधले. त्यांनी कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्यासाठी नवीन पद्धती अवलंबल्या. शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या. बडोद्यातील कापड उद्योगाला चालना दिली. यामुळे रोजगाराच्या संधी वाढल्या आणि आर्थिक विकास झाला. विविध प्रकारच्या कारखान्यांची स्थापना केली, ज्यामुळे औद्योगिकरणाला चालना मिळाली. औद्योगिक विकासामुळे बडोद्याची अर्थव्यवस्था बळकट झाली. तसेच त्यांनी जातीय भेदभाव कमी करण्यासाठी विविध धोरणे लागू केली. अस्पृश्यता निर्मूलनासाठी विशेष प्रयत्न केले. महिलांच्या शिक्षणासाठी सक्षमीकरणापासून ते महिलांच्या विशेष अधिकारांसाठी प्रयत्न केले. त्यांनी आरोग्य सेवांच्या विकासासाठी अनेक हॉस्पिटल्स आणि क्लिनिकची स्थापना केली. सार्वजनिक आरोग्याच्या सुधारण्यासाठी त्यांनी विविध योजना लागू केल्या. पाणी पुरवठा आणि स्वच्छतेच्या सुधारण्यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. सार्वजनिक स्वच्छतेच्या सुधारासाठी विविध प्रकल्प राबवले. कला आणि संस्कृतीच्या प्रसारासाठी विविध उपक्रम राबवले. अनेक सांस्कृतिक संस्थांची स्थापना केली, ज्या आजही गुजरातमधील सांस्कृतिक वारसा जपतात. बडोद्यातील त्यांचा राजवाडा लक्ष्मी विलास पॅलेस आजही जगातल्या लाखो पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र आहे. महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या कारकिर्दीत राबवलेल्या योजना आणि सुधारणा आजही बडोद्यातील विकासात स्पष्टपणे दिसतात. त्यांच्या योगदानामुळे बडोदा आणि गुजरातची आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती घडली. त्यांच्या स्मरणार्थ बडोद्यातील अनेक संस्था आणि इमारतींना त्यांचे नाव दिले गेले आहे. त्यांचा वारसा आजही गुजरातच्या इतिहासात महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, त्यांच्या या योगदानांमुळेच गुजरात आज एक समृद्ध आणि विकसित राज्य बनले आहे. तर कशी वाटली आजची माहिती कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.